हॅलो गाईज, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या पोरांना घेऊन जायचं होतं आपल्याला बोरीला
बोला की रे काहीतरी.
आणि बोरी होती शेतामध्ये. आणि हे पोरं मला म्हटले, चल भाऊ आपण जाऊ बोराला, यायला घेऊन जायचं बोराला. बोरं खायची इच्छा झाली, मलाही खाली झाली आणि त्यांना पण झाली. आणि आम्ही चौघं जण निघालो बोरं खायला. चला आता पुढे आपण बोराच्या शेतात जात आहोत. कवट्या रोडला झाड आहे.
बोला की काय तर.
तुम्ही बोरं खायलात ना, भाबडे उठतील तुमचे.
खायला चालले असं काही तर म्हणायचं हे.
ए, डुकरीच्या पिलीचे व्हिडिओ बनवू का?
मागी लागलं तर
माय कुठं
काय करणार?
कुठं आहे मला बी वाटते माय
निम्मा कधी पण व्हिडिओ बनत नाही त्या. हरण हरण
व्हिडिओ चालूच आहे. चला की व्हिडिओ चालूच आहे.
हो मला बी वाटते.
आता आम्ही बोर आणायला चालल्या. तो का तिकडे बोर ह्याची झाड.
म्हणून मग
हमने जो है हरर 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 हरर. डोसक्यात घालशील दगड.
भाऊ भाऊ
हान कृष्णा हान.
शिंग बघ.
पोरं बोराच्या ठिकाणी गेल्यावर बोराच्या शेतामध्ये पोरं असे दगड घालत होते जसं काय आंबे पाडत आहेत एकसारखं कोणी. आणि बोरं पडल्याच्या नंतर असं करत होते, असं ते बोरावर तुटून पडत होते जसं काय आता हे बोरं पहिलीच टायमिंग बघत आहेत. बघा कसे करत आहेत बोराला. बोरी तशी गोड आहे, चांगली आहे बोरं. त्याने तर काय करतील पाप बिचारे. बघा बोराला कसे करायले.
हे हो
दाखवा रे किती भेटलेत
तीन भेटले मला. मला खंडीभर भेटले.
गोल्या.
म्हणजे नका नाही झाला.
आपण पण व्हिडिओ करत करत त्यांच्यासोबत आपण पण थोडेफार त्यांच्याकडून बोरं घेऊन जमा केले आणि आपल्याला आता जायचा टायमिंग झाला घरी.
खातोय का बोर?
हे बघा बोरं दाखवाले किती झाले, किती येचले काय नाही. <laughs> बघा हे बघ बघा हे बघा
हमार का कृष्णा.
खालो खालो खालो.
पोरगा आगाव.
हॅलो गाईज, आम्ही बोर घेतल्या. हो का, बोर घेतल्या, आता घरात आल्या. काय आता घरात त्या मीठ लावून खात्या.
चिमणी दाखव का दाखव.
हो का, चिमणीचा खोपा. हो का, माझा पॅन्ट गळाला आहे.
हॅलो गाईस, आम्ही बोरं खायला, बोरं खात खात आता घरी चालल्या.
मी आता पॅन्ट ओली केलो. मी आता खा.